माझं नाव अभिमन्यू अर्जुन भामरे, मला आबा म्हणून ओळख आहे माझी. मी एक अ, पदवीधर जरी असलो पण एक चांगल्या प्रकारची शेती माझा मुलगा पण करतोय आणि तो वीस वर्षापासून शेती करतोय. तर हा जो वाण आहे Ardour Seeds स्वराजचा, एकदम चांगली वा क्वालिटी वाटली. कारण काय आहे बघा, या झाडावरती खालून बोंड्यापासून तर शेंडापर्यंत पंच्याण्णव बोंड आहेत आणि बोंड पण खूप लहान नाही आहेत. कारण काय असतं, काही कंपन्या अशा आहेत बोंड खूप दाखवतात पण लहान बोंड दाखवतात आणि त्याच्यामुळे कापूस कमी निघतो. पण या ठिकाणी बोंडाची साईज पहा, जवळजवळ या झाडावरती पंच्याण्णव बोंडांची लाग लागलेला आहे त्यांना. ही पहिलीच या या ठिकाणी माझं जवळजवळ इथे बारा बॅग लावलेल्या आहेत मी. आणि विशेष म्हणजे आमचं क्षेत्र मोठं असल्यामुळे मी आणखी त्याच्यावर काय एवढं जास्त लक्ष पण दिले नाही आहे. एकदा खत लावलेलं आहे आणि दोनदा फवारणी केलेल्या आहे. कारण क्षेत्र असल्या मोठं असल्यामुळे काय पाहिलं जात नाही. पण व्हरायटीने आम्हाला एक चमत्कार आणि आमचे भविष्य, आमचं दिशा या कंपनीमुळे चांगलं मिळालेलं आहे. भविष्यात याच व्हरायटीचं आमचं आता पूर्ण क्षेत्र राहील. कारण माझं इथे बहात्तर एकर जमीन आहे. कारण आता काय असतं, या वेगवेगळ्या कंपनी आता वेगवेगळ्या आपण लावतो आणि त्याच्यामुळे फसवणूक होते. पण ही पहिलीच वर्षा पहिलीच त्यांची ओपनिंग आहे. चांगला अं, दर्जेदार माल निघालेला आहे आणि चांगलं म्हणजे लव पण चांगली आहे, ला लाल पण पडला नाही आहे. म्हणजे एक चमत्कार. माझी जमीन तसं पाहिलं तर खारट आहे बरं का, काय मोठी काय काळी मोठी जमीन पण नाही आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यालाच लागवड केली. कारण काय होतं, बाकीचं तो बेमोसमी पाऊस झाल्यामुळे आम्हाला आवरलं गेलं नाही माझं आणि ते बेमोसमी पावसामुळे आमचे लेट झालं. आणखी जर त्याच्या पंधरा दिवस लागवड झाली असती तर अजून वेगळा चमत्कार पाहायला मिळाला असता. कारण आत्तापर्यंत बहुतेक माल जवळजवळ फुटून मोकळा होऊन गेला असता. कारण पंधरा दिवस लेट झाल्यामुळे काय झालं, मग ते लेट ला- लागवड झाल्यामुळे सर्व मग त्या प्रोसिजर कमी होत गेली ना. मग त्या वर्षी आता हा आमचा बारा बॅग आहे, हे पुढच्या वर्षी जवळजवळ सत्तर ते ऐंशी बॅग आम्ही लावू. एकरी उत्पादन कमीत कमी मला तर माझा तर अंदाज आहे अठरा ते एकोणीस क्विंटल तर यायलाच पाहिजे.